राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे दोनशे पन्नास वाहनांची आवक आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार सातशे सदुसष्ट रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे एक अर्धा लॉट दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे पन्नास रुपयापासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबदला एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे आज अठ्याहत्तर कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.